नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजीतील यश यादव या 12वीतील विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यूनंतर संतप्त युवकांनी श्रद्धा अकॅडमीवर दगडफेक केली. रिक्रिएशन हॉल परिसरातील अकॅडमीच्या काचा फोडण्यात आला, फलकुंट्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. यशला न्याय मिळालाच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन सुरू केले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलिसांनी हस्तक्षेप केला. माजी आमदार राजूबाबा आवळे व पोलीस अधिकाऱ्यांची समजूत काढून आंदोलकांना शांत केले. युवकाचा आरोप, ही आत्महत्या नसून घातपात आहे, प्रशासन जबाबदार आहे.
हुशार विद्यार्थ्यांचं पैसे घेऊन डोनेशन घेणं. तांबे सरांचा.
पालकांना मॅनेज करावं. बसा, तुम्ही पण सांगितलं आमच्यात बसा, मी सांगतो बसा. त्यांनी एकदा पोलिसांसमोर सांगू दे, हे शाळेत माझ्या माझ्या झाले झाले.
त्याच्यामध्ये आम्ही
शिकायची इच्छा नव्हती. आई वडिलांनी फोर्सफुली त्याला तिथं घातले.
नाही नाही
कसं झालंय हे त्यांनी सांगितलं पाहिजे. तिथं रेक्टर नव्हता.
कुणी?
तांबे सरांनी सांगितले माझ्या बरोबर तणण्यापेक्षा हे येऊन तांबे सरांबरोबर तणले पाहिजे.
ऐका ना, मला काय म्हणायचं, मी पुन्हा ज्यांचा मुलगा गेलाय, मी एवढ्या आत्मीयतेनं त्यांची सकाळी चौकशी किंवा तपास केला किंवा
आता त्यांनी आले. ऐका की माझं.
अरे तुम्ही तुमच्यासारखा एक निवेदन देणार आहे.
ऐका की मी निवेदन द्यायला इथं आलोय.
एक मिनिट. नाही, त्याचं आता इन्व्हेस्टिगेशन होणार आहे. गोष्ट नाहीये हे. काय पहिली शेवटची गोष्ट आहे का? काय लागलोय?
तुम्ही त्या विद्यार्थ्याला न्याय द्याल असं हे सगळं.
100% 100% प्रायमरी इन्व्हेस्टिगेशन दाखल आहे, इन्व्हेस्टिगेशन होणार. त्या इन्व्हेस्टिगेशन नंतर तुम्हाला जर काही क्युरी वाटल्या तर तुम्ही काय सूचना आहे?
ऐकून घ्या साहेब, मयत झाले तिथे काय तुम्हाला नाही?
अहो, त्याच्यात मयत रजिस्टर आहे आमच्याकडे त्याची.
तो पैशाच्या जोरावर सगळ्यांनी विकत घेऊ शकतो. आम्हाला तुमच्या यंत्रणेवर पण
ते तुम्हाला त्याची माहिती मिळेल.
7 वाजल्यापासून बसले साहेब, अजून यायला सांगितलं बाहेर.
पण आज जाऊन जाऊन किती दिवस जाणार आहे?
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.